ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 177, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। तरी अवधान ऐकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे। हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका। परी प्रौढी न बोलो बोलो होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी। देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची। का ते लळेयांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती। जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी। तुमचे या दिठिवेयाची या वोले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे। ते सावली देखोनी लोळे श्रांतुजी मी। प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावो लाहो। येथही जरी सलगी करू बिहो, तरी निवो केपा। श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो श्रोते हो, तर तुम्ही एक वेळ श्रवणाकडे अवधान म्हणजे लक्ष द्या, म्हणजे मग तुम्ही सर्व सुखाला पात्र व्हाल। हे माझे उघड उघड प्रतिज्ञापूर्वक बोलणे ऐका। परंतु महाराज, तुमच्यासारख्या सर्वज्ञांच्या सभेमध्ये मी माझी प्रौढी मिरविण्यासाठी आढ्यतेने हे बोलत नाही। अवधान द्यावे अशी माझी तुम्हाला सलगीची म्हणजे आपलेपणाने केलेली लढीवाळ अशी विनवणी आहे। कारण जर तुमच्यासारखे माहेरे श्रीमंते म्हणजे समर्थ व ज्ञानवंत आईबाप असतील, तर लळेयांचे म्हणजे लाड करून घेणाऱ्यांचे लाड सरती म्हणजे पूर्ण होतात आणि मनोरथ करणाऱ्यांचे सगळे मनोरथ पुरती म्हणजे पुरविले जातात। तुमच्या ह्या कृपारूप दृष्टीच्या ओले म्हणजे ओलाव्याने प्रसन्नतेचे मळे सासिन्नले म्हणजे पोसले जातात। त्यांची ती सावली पाहून म्हणजे श्रांतू म्हणजे थकला भागलेला मी तेथे लोळत पडलो आहे। महाराज, तुम्ही सुखामृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेनुसार आपल्या मायेचा ओलावा प्राप्त करून घेतो। येथेही जर आम्ही आपल्याशी सलगी करून घेण्यास बिहो म्हणजे भ्यायलो, तर मग आम्हाला शांतपणा कोठे प्राप्त होणार? ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पावली, ते चोज करुनी माऊली रिझे जेवी। तेवी तुम्हा संतांचा पढियावो, कैसेनी तरी आम्हावरी हो, या बहुवा आळुकियाजी आहो सलगी करीत। वाचुनी माझीये बोलतीये बोलतीये योग्यते, सर्वज्ञ भवादृश्य श्रोते, काय धड्यावरी सारस्वते पढोसी किजे।
अवधारा आवडे तेस तेसणा धुंदुरू, परी महातेजी न मिरवे काय करू, अमृताची या ताटी वोगरू, ऐसी रस सोय कैची. हा हो हिमकरासी बिंजणे, की नादापुढे ऐकवणे, लेणी आसी लेणे, हे कही आथी. सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवणे ठाई नहावे, हे गगनची आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. नातरी म्हणजे नाहीतर बालक बोबडे बोल बोलत असले किंवा वाकुडा विचुका म्हणजे वेडे वाकडे पाऊल टाकीत असले तरी त्यावरून त्याचे चोज म्हणजे कौतुक करून माऊली म्हणजे त्याची आई ज्याप्रमाणे मन रिझवून समाधान पावते त्याप्रमाणे कशातरी प्रकारे तुम्हा संतांचा मी पढियावो म्हणजे आवडता व्हावा व तुमचा आम्हावर अनुग्रह व्हावा अशी आमची बहुवा म्हणजे प्रबळ आळुकिया म्हणजे जगावेगळी इच्छा आहे. म्हणून महाराज, आम्ही आपल्याशी सलगी करीत आहोत. वास्तविक पाहता आपल्यासारख्या सर्वज्ञ श्रोत्यांपुढे माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या म्हणजे सर्व सुखाला पात्र व्हाल असे बोलण्याची माझी योग्यता आहे काय? आपण श्रोते सर्वज्ञ व भवादृश्य म्हणजे बोलणाऱ्याचा हेतू जाणणारे असल्यामुळे केव्हा व कोठे लक्ष द्यावे हे आपल्याला सहजच समजते. म्हणून माझे असे सांगणे हे धारिष्ट्याचे आहे. सरस्वतीचा मुलगा काय धडे घेऊन शिकतो की काय? तो तर स्वभावताच सर्व जाणतो. अवधारा म्हणजे नीट ऐका. कितीही मोठा धुंदुरू म्हणजे काजवा असला तरी महातेजी म्हणजे सूर्याच्या प्रकाशापुढे मिरवून काय करणार? अमृताच्या ताटात वोगरू म्हणजे वाढण्यासारखा असा अमृताच्या योग्यतेचा दुसरा कोणता रस वा पक्वान्न आहे? अहो असे पहा की हिमकरासी म्हणजे शीतल किरणे असलेल्या चंद्राला विंजणे म्हणजे वारा घालणे, नाद ब्रह्मापुढे गायन करणे किंवा लेणी असी म्हणजे स्वतः अलंकाराला अलंकाराने सजविणे असे कोठे आथी म्हणजे झाले आहे काय? सांगा परिमळाने काय तुरंबावे म्हणजे हुंगावे वा कशाचा वास घ्यावा? सागराने कोणत्या ठाई म्हणजे ठिकाणी न्हावे आणि हे आघवे म्हणजे सगळे गगनच ज्यात आडे म्हणजे मावेल अशी विस्तीर्ण वस्तू कोणती आहे? हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.